करताय, किमान छत्रपती शिवरायांना तरी या भ्रष्टाचारातून सोडलं पाहिजे. म्हणून आमची मागणी आहे की सबंध राज्यभर आंदोलन होणार आहे. जे काही सहकारी मालवणला गेलेले आहेत, दोन तीन दिवसामध्ये आणखी व्यापक आंदोलनाचा कार्यक्रम जाहीर. आत्ता आम्ही तातडीचं आंदोलन राज्यभर करतोय. शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून शिवरायांची माफी मागून कोणी दोषी असतील काय असेल त्याची चौकशी झाली पाहिजे. पण आम्ही महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक असेल त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही की आपण कुठलं सरकार निवडून दिले, काय केलेलं आहे. त्यामुळं प्रायश्चित करण्याची वेळ आहे. छत्रपतीचा असा अवमान महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. त्यामुळं मला वाटतं की अत्यंत शांततापूर्ण आंदोलन चाललेलं आहे. शासनाने लवकर निर्माण घेतला निर्णय घेतला पाहिजे. त्याप्रमाणे बदलापूरची घटना दडपायचा प्रयत्न झाला, पोर्शे कारची दुर्घटना उच्चपदस्थांनी हस्तक्षेप करून बड्या बड्या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला. आता या बाबतीमध्ये कुणालाही वाचवायचा जर कोणी प्रयत्न केला तर जनता त्याला माफ करणार नाही आणि अत्यंत निंदनीय कृत्य आहे. त्यामुळं या सर्व प्रकाराची तारीख कुणी ठरवली उद्घाटनाची, मूळ टेंडरमध्ये किती वेळ लागणार होता, ओतीव भरीव पुतळा तयार होणार होता, तो त्याऐवजी असा आहे तुकड्या तुकड्यातला पत्र्याचा तुकडा पत्र्याचा पुतळा का केला गेला, कुणी अशा प्रकारचे निर्देश दिले. आता जरी नौदलाच्या जागेवर हा पुतळा उभा गेला असला तरी शेवटी जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे. महाराष्ट्र सरकारच्या बांधकाम मंत्री काय करत होते, मुख्यमंत्री काय करत होते, देवेंद्र फडणवीस काय करत होते. आणि अशा प्रकारे एक इव्हेंट करता यावी, कुठेतरी प्रधानमंत्र्यांना तिथे येऊन भाषण करता यावं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी, म्हणून हा अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे. या प्रकाराची सर्वोच्च पातळीवर चौकशी झाली पाहिजे. त्यामुळे नौदलाची जर जबाबदारी असेल तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल तर मग बांधकाम मंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. या महाराष्ट्रातले एक मोठे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. पण महाराष्ट्रातली जनता आज शिवरायांच्या संबंधामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही. आणि जर आज शिवरायांची अस्मिता जपायची असेल तर कोणीतरी प्रायश्चित्त करणं गरजेचं आहे.